मित्रांनो, आलेला आहे घरामध्ये नॉमिनेशनचे टास्क. आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला घरामध्ये नॉमिनेशनची प्रक्रिया बघायला मिळणार आहे. कोणता कोणता सदस्य नॉमिनेट होईल, काय आजच्या एपिसोडमध्ये टास्क असणार आहे, या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊ. सगळ्यात पहिले विनंती, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये नाही का हे टास्क असणार आहे, तोंडावर नॉमिनेट करायला, समोरच्या समोर नॉमिनेट करायला हिंमत असणार, हे टास्कचं या नियम असणार. आणि आजच्या एपिसोडमध्ये जेवढे पण सदस्य आहे ना मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये या टास्कमध्ये इथं बिग बॉसनं एका सगळ्या सदस्यासमोर इथं चर्चापत्र ठेवणार आहेत. यानी की जर कोणाला पण नॉमिनेट करायचं आहे ना, उठून ते पत्राला फाडायचं आहे, त्या फोटोला फाडायचं आहे, त्या पेपरला फाडायचं आहे आणि त्यांना नॉमिनेशनचं एक कारण देऊन नॉमिनेट करायचं आहे. तर आज मित्रांनो प्रोमोमध्ये तर इथं निकी तंबोली नाही का असं वाटायले ते नाही का आपल्या टीम मेंबरला आणखीन एकदा नॉमिनेट केली आहे, जसं की वैभव जान्हवी यांना. आणि मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये अंकिता ते फार रागातसुद्धा आहे, त्याने असं वाटायला की घनश्यामला सुद्धा नॉमिनेट केलेला आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये कल्ला तर होणारच, कारण की एका दुसऱ्यासमोर बहेस काढून आपल्या मनातलं सगळं काढून इथं नॉमिनेट करणार आहे आणि ती चर्चापत्र फाडणार आहे. तर तुमच्या याच्यावर काय म्हणणं आहे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. कोणता कोणता सदस्य नॉमिनेट झाला ते मी तुम्हाला नक्की दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासाठी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा.